तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. असे कोणते टॉप 5 बुरशीनाशक आहेत ज्याचा तुम्ही फवारणीमध्ये वापर करून आपल्या कांदा पिकावरील ज्या काही विविध बुरशीजन्य रोग असतात तर त्याच्यावरती सहजरित्या नियंत्रण करू शकता, ज्याच्यामध्ये करपा आहे, जांभळा करपा आहे किंवा शेतकरी मित्रांनो जी काही मुळाची सड होत राहते ज्याला आपण कोलार रॉट हा रोग म्हणतो, तर याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी टॉप 5 जे काही बुरशीनाशक आहेत त्यांचं योग्य प्रमाण, वापर करण्याची योग्य वेळ या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात स्वस्त जे बुरशीनाशक आहे तर ते म्हणजे UPL कंपनीचं साप या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो सुरुवातीच्या काळात नॉर्मल करपा असेल ज्याच्यामध्ये कार्बनडायझिन प्लस मँकोझेब हा घटक आहे, याचं 15 लिटर फवारणी पंपासाठी आपल्याला जे प्रमाण आहे तर ते 40 ग्रॅम तिथं पाहायला मिळतं आहे. मित्रांनो एकतर तुम्ही या बुरशीनाशकाचा वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो जास्त करपा असेल, एकदमच शेंड्याच्या दिशेने पिवळं पडलेले असेल तर दुसरं सगळ्यात महत्त्वाचं जे बुरशीनाशक आहे तर ते म्हणजे सिजेंटा कंपनीचं ॲमिस्टार टॉप. शेतकरी मित्रांनो डायफेंकेनझॉल प्लस ॲझोस्ट्रॉबिन हा घटक असलेलं हे बुरशीनाशक अतिशय जबरदस्त आहे. मित्रांनो तुम्ही या बुरशीनाशकाच्या प्रमाणाचा जर विचार केला तर 250 मिली प्रति एकरासाठी आणि 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी याचा तुम्ही तिथं वापर करू शकता. करपा, जांभळा करपा याने आपल्याला कव्हर झालेलं पाहायला मिळेल. मित्रांनो तिसरं सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात भारी जे बुरशीनाशक आहे तर ते आहे बायर कंपनीचं नेटिओ. शेतकरी मित्रांनो तुम्हाला खर्चाच्या मानाने जर परवडलं तर तुम्ही नेटिओ या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. करपा रोगावरती खूप चांगला रिझल्ट आपल्याला या बुरशीनाशकाचा, नेटिओ या बुरशीनाशकाचा प्रमाणाचा जर विचार केला तर आपल्याला 12 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी या बुरशीनाशकाचा तिथं वापर करणं गरजेचं आहे.
तिथं पाहायला मिळेल.
शेतकरी मित्रांनो याच्यासारखंच खूप चांगलं जे अजून एक बुरशीनाशक नवीन आलेलं आहे तर ते म्हणजे बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीचं ट्राय कलर. शेतकरी मित्रांनो ट्राय कलर या बुरशीनाशकासुद्धा तुम्ही तिथं वापर करू शकता. शेवटच्या फवारणीच्या आसपास ज्यावेळेस 60-70 दिवसाच्या आसपास तुमचं पीक जातं तर अशा टायमाला तुम्ही ट्राय कलर या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. याचं जे प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो तर ते 15 ते 20 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी आहे. मित्रांनो पुढचं जे बुरशीनाशक आहे तर ते म्हणजे सगळ्यात शेवटी वापरा, यांना तुमचा कांदा चाळीमध्ये जास्त दिवस टिकण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. तर ते बुरशीनाशक आहे जे बायर कंपनीचं लुना एक्सपिरियन्स या बुरशीनाशकासुद्धा तुम्ही शेवटच्या फवारणीमध्ये वापर करू शकता. जो काही जांभळा करपा किंवा शेंड्याचा करपा याच्या दोन्ही करप्यावरती आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट तिथं मिळालेले पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो याचं प्रमाण प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी 20 मिली आहे. 200 मिली प्रति एकरसाठी तुम्ही याचा देखील वापर करू शकता. मित्रांनो तुमच्या मनामध्ये तुमच्या आवडीचं बुरशीनाशक कोणतं आहे खाली कमेंट करून सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.